श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सोपे तोडगे एकदा नक्की करून पहा. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, सूर्योदयावेळी किंवा सूर्यास्ताला झोपतो, जरी तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी माता त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते त्या व्यक्तीला उत्तम आरोग्य, संपत्ती, ऐश्वर, सुख लाभते. त्या व्यक्तीला तेजाची प्राप्ती होते. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीचे पान तोंडात घ्यावे. त्यामुळे पैशाअभावी अडकलेली सर्व मार्गे कामाला लागतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या कृष्णाची तसबीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. त्यामुळे तुमच्यावर कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. घरामध्ये सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तापूर्वी झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी, म्हणजे तुमच्याकडे सदैव पैशाचा ओघ येत राहील. घरात नवीन केरसुनी आणल्यानंतर तिला हळदी कुंकू लावून पूजा करावी व मगच वापरावी. झाडूला पाय लावू नये. कुणालाही सहजासहजी दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये व सूर्यास्तानंतर झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी कपड्याने पुसून स्वच्छ ठेवावा. सायंकाळच्या वेळेस खिडक्या दरवाजा उघड्या ठेवाव्या व धूप दाखवावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.